आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते अक्कलकुवा तालुक्यात विविध विकास कामांचं भूमिपूजन कार्यक्रम संपन्न. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या हस्ते विविध विकासात्मक कामांचं भूमिपूजन करण्यात आले. यावेळी केशवनगर तालुका अक्कलकुवा येथे उपकेंद्राचे, मकरानी फळी तालुका अक्कलकुवा येथे आरोग्य उपकेंद्राचं, हवलदार फळी तालुका अक्कलकुवा येथे उपकेंद्राचं भूमिपूजन करण्यात आले. तर राजमोही तालुका अक्कलकुवा येथे दलित वस्तीत पेव्हर ब्लॉक बसवणे कामाचं भूमिपूजन, तसेच अक्कलकुवा येथील वन विभाग कार्यालय परिसरात कर्मचारी निवासस्थान कामांचं भूमिपूजन आदी विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आले. यावेळी युवासेना लोकसभा अध्यक्ष ललित जाट, माजी जिल्हा परिषद सदस्य कपिल चौधरी, शेतकी संघाचे चेअरमन पृथ्वीसिंग पाडवी, शिवसेना शहर प्रमुख रावेंद्र सिंह चंदेल, अक्कलकुवा सरपंच उषाताई बोरा, सरपंच इम्रान मकराणी, रोहित चौधरी, नाशिर बलोच, भिकमचंद चव्हाण, शिवसेना तालुका प्रमुख तुकाराम वळवी, प्राध्यापक दिनेश कराड, डिंपल चौधरी, प्रकाश खिची, अमरसिंग वळवी, इंजिनियर रोहित मराठे, इम्रान पठाण, गोलू चंदेल, जगदीश पवार, आमदार आमशादादा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव, सोशल मीडिया प्रमुख हुजेफाभाई बलोच आदी उपस्थित होते. mdtv news साठी प्रतिनिधी शुभम भन्साली, अक्कलकुवा.